नमस्कार. आज दिनांक 1/10/2024चं लोडिंग आपण पाहतोय. श्री विजय रविंद्र साळके, मुक्काम पोस्ट जवळा, पारनेर, अहमदनगरसाठी. आता विजय सर जे आहेत यांनी बुकिंग केलेलं आहे जवळ्यासाठी. साई सरबती लिंबू, 1.5 वर्षाची रोपं 3 किलोच्या बॅगमध्ये आपण लोडिंग बघू शकतोय. हे रोप लावल्यापासून आपल्याला 1.5 वर्षात ते 2 वर्षात चांगलं उत्पादन चालू होतं आहे. वर्षभर उत्पादन, लिंबूची साल पातळ आणि बाजारपेठेत चांगली मागणी असणारे साई सरबती लिंबू, याला कागदी लिंबू म्हणतात. आणि ह्या लिंबूचं वैशिष्ट्य म्हणजे ही जी लागवड आपल्याला केल्यानंतर 1.5 ते 2च वर्षात फळधारणा चालू होत्या.
नित्या म्हण, नित्या म्हण,
अशा प्रकारचं सिलेक्ट करून रोपं भरायचं चालू आहेत. बघू शकतोय आपण.
नित्या बोल ना, नित्या बोल.
खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे चालू आहे.
खाली नित्या बोल ना, त्याला मग करतात.
आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडतं तर व्हिडिओला लाईक करायचं आहे.
पूछ रहे थे ना नित्या किधर है?
अशा प्रकारचे लिंबूचं लोडिंग चालू आहे.
नित्या
अबे आया ना नित्या.
बघू शकतोय आपण. साई सरबती लिंबू सिलेक्शन करून रोपं भरायचं चालू आहेत.
मामा.
आपल्या चॅनलवरती नवीन शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडतं व्हिडिओला लाईक करायचा आहे. विजय साळके सरांनी बुकिंग केलेलं आहे काल, आज त्यांना ही
बाईला पुढ्यातलाच की पुढ्यातलाच रेड्या.
ते पण मार्केट लिंबू
रोपं आपण पाठवत आहोत. बघू शकतोय झाडांना चांगली पालवी फुटवा असलेली झाडं, 1.5 वर्षाची रोपं 3 किलोच्या बॅगमधील रोपं लोडिंग चालू आहेत.
मार्केट बाय होते त्याला
अशा प्रकारची ही हिरवीगार रोपं आहेत. बघू शकतोय आपण.
काशीत घाल खालच्या नर्सरीत जाते तुम्ही.
सिलेक्शन करून रोपं भरायला चालू आहेत. अण्णा मागची भरा, मागणं या. हो ती भरा की, यातली काढा की.
जागाच करतो इकडून बी चांगली आहे वर
हां करा करा करा. बघू शकतोय आपण सिलेक्शन करून रोपं भरायला चालू आहेत.
मला जागा झाली सर भराई.
लिंबूचं वैशिष्ट्य म्हणजे वाढत्या बाजारपेठेत चांगली मागणी असल्यामुळे वर्षभर आपल्याला उत्पादन मिळत असतं. लिंबू एकदा लावल्यानंतर 22 ते 25 वर्षाचं आयुष्यमान आहे. त्यामुळे आपल्याला शेतकरी बंधूंना रोपं लावल्यापासून 1.5 वर्षात उत्पादन आणि हा लिंबूची क्वालिटी चांगली असल्यामुळे बाजारपेठेमध्ये वाढती मागणी, त्यासाठी बघू शकतो आपण रोपं लोडिंग चालू आहेत. आपल्याकडे 1.5 वर्षे, 2.5 वर्षे, 2.5 वर्षाचं रोप म्हटलं तर 12 किलोच्या बॅगमध्ये येते. 1.5 वर्षाचं रोप म्हटलं तर साधारण आपल्याला 3 किलोच्या बॅगमध्ये रोप असतं. अशा प्रकारे हे आता रोप लावताना आपल्याला खड्डा जो आहे तो 1 फूट बाय 1 फूट बाय 1 फुटाचा खड्डा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट टाकून पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडर मिळते, 1261 पावडर मिळते. त्याचबरोबर 22 इंची पावडर जी असते तिची आळवणी ही दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आपल्याला करायची आहे. रोपावर आपल्याला खत पाण्याचं नियोजन दिलं जाते त्या पद्धतीनं. अण्णा नको ते रोप, खराब रोप वाटते ते बाजूला काढा. अगदी सिलेक्शन करून रोपं भरायचं चालू आहेत.
आजच्या गाडीला आपण नंदुरबारच्या गाडीला पेरू लोडिंग करत आहोत. पेरू लोडिंग झाल्यानंतर ज्या चोपडासाठी पण पेरू भरलेला आहे, सदाबहार पेरू. त्यानंतर हे लिंबूचं, लिंबू जर म्हटलं तर कमी पाण्यामध्ये आणि कमी देखभालीचं पीक आहे. एकदा लावलं की आपल्याला 22 ते 25 वर्ष आयुष्यमान आहे आणि वर्षभर लिंबू मिळतात. त्यामुळे शेतकरी बंधूंना लिंबूचे पीक हे चांगलं वरदान पीक आहे, कारण वाढत्या बाजारपेठेत मागणी चांगली असल्यामुळे आपल्याला लिंबूला चांगला भाव मिळतो.
ए नित्या, ओ चांगला
अशा प्रकारचे लोडिंग चालू आहे. बुकिंग केल्यानंतर आपल्याला अगदी 24 तासाच्या आत रोपं घरपोच मिळतात. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं घरपोच मिळतात.
इसको ले जाए, इसको ये चांगला है इसको.
अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतोय. हिरवीगार रोपं आहेत. रोप जमिनीत लागले की झपाट्याने वाढते आणि रोपाला जे प्रॉपर नियोजन दिलेलं असतं त्या पद्धतीनं आपण लागवड करायची आहे. आणि ते बरोबर बघू शकतोय, स्वतः माझ्या देखरेखीखाली ही रोपं भरणं चालू असते. खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
त्याला बी कळतं का, उभी बॅग आणि आडवी दोन मांडी आणि ते हलतं. अरे जा लवकर.